कारच्या भीषण अपघातात महिला ठार, पाच जण गंभीर जखमी. देवदर्शन करून परतताना घडली दुर्दैवी घटना. कराड तालुक्यातील ओंड येथे झाला अपघात. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील ओंड गावच्या हद्दीतील एका पेट्रोल पंपाजवळ कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात एक महिला ठार तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून रविवारी गुरुपौर्णिमेदिवशी ही घटना घडली. नाणीज या ठिकाणाहून देवदर्शनावरून परतताना भोसले व मोरे कुटुंबियांना हा अपघात झाला. मुंबईतील भोसले व मोरे कुटुंबातील सहा जण गाडीमधून देवदर्शनासाठी गुरुपौर्णिमेनिमित्त नाणीज या ठिकाणी गेले होते. मुंबईला परत जाताना ओंडगावच्या हद्दीत त्यांच्या कारचा भीषण अपघात झाला. यामध्ये एक महिला ठार व पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघात घडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी जखमींना तात्काळ कृष्णा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. घटनेची माहिती मिळताच कदम क्रेन सर्व्हिसचे राहुल कदम व सुनील कदम यांनी घटनास्थळी जाऊन अपघातग्रस्त कार बाजूला केली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.